आज आमचे मित्र अमोलराव भोसले आप्पा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देण्यासाठी पोपटराव साळुंके, शार्दूल चरेगावकर, किशोरराव, गणेशराव पवार, अध्यक्ष अमोल पवार, आमचे अण्णासाहेब, जयंतराव, सर्व मित्रमंडळी या ठिकाणी, अक्षयराव सुर्वे शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. कॉटेज हॉस्पिटलमध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. खरं तर समाजामध्ये असे वाढदिवस व्हावे, समाजाला पुढे नेण्यासाठी जो कार्यकर्ता काम करतो त्या शुभेच्छाच्या माध्यमातून त्यांना कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर पडल्यानंतर अतिशय आनंदाने अजून समाजाप्रती काम करण्याची तळमळ असणारा कार्यकर्ता अमोलराव भोसले आज आज आपल्यात आपल्या मित्रपरिवारात तो आहे याचा आम्हाला आनंद आहे. सगळ्या मित्रपरिवाराला सुद्धा आनंद आहे. होतकरू तरुण समाजासाठी तळमळ असणारा एक युवक आज या समाजामध्ये काम करत आहे. भावी वाटचालीस त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांना गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा आणि हनुमंताची शक्ती सदैव त्यांच्या पाठीशी राहावी आणि अमोल आप्पाच्या हातून सदैव समाजाप्रती चांगले कार्यक्रम, उपक्रम राबवले जावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मी माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं, माझ्या परिवारच्या वतीनं मी अमोलराव भोसलेंना वाढदिवसाच्या परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज अमोल भोसले आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी हनुमंतराव पवार, निशांतराव ढेकळे, सुनीलराव माने, जया भाऊ, तर किशोरराव, गणेशराव पवार असे बरेच मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. आणि आज या आरोग्य शिबिराच्या निमित्त जो अमोल आप्पांनी जो उपक्रम घेतलेला आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. त्या ठिकाणी बऱ्याच लोकांचा या ठिकाणी सहभाग झालेला आहे. असाच उपक्रम त्यांच्याकडून कायम होत राहो अशी सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि
जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी, जय भीम. आमचे मित्र अमोल आप्पा यांचा आज वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण सकाळी शासकीय रुग्णालय येथे फळ वाटप घेतलं. त्यानंतर शालेय शिक्षणाचं साहित्य जे असते त्याचं वाटप घेतलेलं आहे. त्यानंतर युवकांसाठी एक प्रेरणास्थान म्हणून आपण किंवा एखादं मार्गदर्शक ज्याप्रमाणे निर्माण होतो असे नेतृत्व आज आपल्या बुधवार पेठेतून एक निर्माण होते. त्यांचं नाव अमोल आप्पा. त्यांच्याकडून समाजाने बोध घेण्याजोगा एक उपक्रम त्यांनी आज घेतलेला आहे, आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. त्यांना आमच्या सर्व कराडवासियांच्या युवा नेत्यांकडून, आमच्या सर्व मान्यवरांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज आमचे मित्र अमोल भोसले आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्याबद्दल आप्पांचं एक युवा नेतृत्व या कराडमध्ये पुढे येत आहे. मी आप्पांना सर्वप्रथम वाढदिवसास शुभेच्छा देतो. आप्पांच्या वाढदिवसानिमित्त इथं उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक हनुमंतराव पवार, पोपटराव साळुंके, मुकुंददादा चरेगावकर, निशांत ढेकळे, मेहरबान गणेश पवार भाऊ आणि विविध सामाजिक क्षेत्रातली लोक, आप्पांचा मित्र परिवार या ठिकाणी आप्पांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहे. आणि मी लोकसेवा कराड महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आप्पांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
युवा नेते माननीय आप्पासाहेब भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आज कॉटेज हॉस्पिटलमध्ये गरीब रुग्णाला फळे वाटपाचा कार्यक्रम करून इथून बुधवार पेठेमध्ये रक्तदान, डोळे तपासणी हा कार्यक्रम होणार आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की सर्वांनी महात्मा फुले मंडळ इथे जमावे.
आज दिनांक रोजी 30/7/2025 रोजी आमचे मित्र युवा नेते माननीय अमोल भोसले आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम, तसे जसे की कॉटेज हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांना फळे वाटप, केळी वाटप, परत आपल्या बुधवारपेठ महात्मा फुले परिसरामध्ये रुग्णांना मोफत शुगर चेक, रक्त तपासणी, बीपी सगळं आयुर्वेदिक उपचार आहेत तरी सुद्धा आणि शालेय गोरगरीब मुलांना शालेय वस्तू भेट आहेत. तरी सर्वांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
30/7/2025 रोजी मान्य श्री अमोल भोसले आप्पा यांचा वाढदिवस, या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे त्यांनी आयोजन केलेले आहे. त्यामध्ये गोरगरिबांना फळ वाटप, तसेच रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर आणि वह्या पुस्तकांचे लहान मुलांना वाटप असे विविध सामाजिक कार्यक्रम त्यांच्या त्यांच्या हस्ते आज करण्यात आलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचे समाजाच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि
आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या मित्रांनी व माझ्या बंधूंनी, सर्व सहकाऱ्यांनी मला जे प्रेम दाखवलं व त्या प्रेमापोटी सर्व काही मला उपक्रम करण्याची एक उद्या सुचवली. एक मित्र नव्हे तर ते माझे बंधू आहेत. त्या बंधूच्या पूर्णपणे माझ्या पाठीशी असाच आशीर्वाद राहून दे व ह्यांच्या सर्व कार्याला मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन व सगळ्या गोष्टीला मला त्यांचं प्रेम लाभावं आणि मी सर्वांचं मनापासून खूप खूप शुभेच्छा म्हणून मागतो.